पवना नदीवरील धरणाजवळ पुण्याच्या साधारण 50 किलोमीटर अंतरावर असणारा tikona killa समुद्रसपाटीपासून सुमारे 3500 फूट उंच आहे. या किल्ल्यावरून 3-4 किलोमीटर अंतरावरील तुंग किल्ला देखील दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळेच याला तिकोना असे नाव पडले. मात्र त्याआधी तो वितंडगड म्हणून ओळखला जात होता. अशा या किल्ल्यावर जाण्यासाठी प्रॉपर स्टेप्स असल्याने हा ट्रेक खूप इझी आहे. अगदी पार्किंग एरियामधून गाडी पार्क करून लगेच ट्रेक स्टार्ट होतो. अगदी लहान मुलांना देखील हा ट्रेक करणे खूप सोपे आहे. केवळ अर्ध्या ते 1 तासामध्ये आपण किल्ल्यावर जाऊन पोहोचतो.
शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर काही गडसंवर्धन करणारे मावळे देखील दिसले आणि त्यांच्यामुळेच किल्ला सुस्थितीत पाहावयास मिळतो. तिथून आत गेल्यावर छान असे चपटदार मारुतीचे दर्शन होते. अशा या मारुतीचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर थोड्या अंतरावरच एखाद्या वाड्याचे किंवा तशाच एका जुन्या वास्तूचे पडलेले अवशेष देखील दिसतात. तिथून थोडे पुढे गेल्यावर पाण्याचे टाके दिसते आणि त्याच्या बरोबर समोरच असलेली गुहा आणि त्यात असलेले मंदिर देखील पाहायला मिळते. मध्ययुगीन काळात बांधकामासाठी चुन्याचा वापर केला जात असे. असा हा चुना दळण्यासाठी वापरण्यात आलेले दगडाचे चाक गडावर अगदी सुस्थितीत पाहायला मिळते. अशा या चुन्याच्या घाण्यानंतर सुरू होतो गडाचा शेवटचा पॅच. इथून काही स्टेप्स चढून गेल्यावर आपण पोहोचतो बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारावर. मात्र हा पॅच पाण्यामुळे थोडा कठीण वाटू शकतो, पण तिथे असलेले रोप्स अशा वेळी खूप उपयोगास येतात. अशा या मुख्य प्रवेशद्वारातून वर गेल्यावर उजव्या बाजूला असलेल्या काही लेण्या देखील दिसतात. आणि मुख्य दरवाजातून सरळ समोर चालत जाऊन अजून थोड्या पायऱ्या चढल्यावर आपण पोहोचतो डायरेक्ट गडाच्या टॉपवर. तिथे महादेवाचे मंदिर आणि पडक्या अवस्थेत असलेल्या नंदी दिसतात. अशा या गडाच्या सर्वात उंच भागावरून आपल्याला पवना लेक आणि आजूबाजूच्या परिसराचा खूप छान असा व्ह्यू दिसतो. असा हा किल्ला shivaji महाराजांनी आपल्या सुरुवातीच्या काळात जिंकला होता आणि 1665 साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरच्या तहात shivaji महाराजांनी जयसिंगाला दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी तिकोना हा देखील एक किल्ला होता.